नमस्ते, रिअल ट्रेजरमध्ये आज आपण अगदी घरगुती साहित्यातून स्ट्रीट स्टाईल रगडा पॅटीस कसा बनवायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर रगडा पॅटीस बनवण्यासाठी इथे मी एक वाटी पांढरा वाटाणा घेतलेला, तो तुम्हाला हा कोणत्याही किराणा दुकानामध्ये अगदी सहजरित्या मिळेल. तर हा वाटाणा मी दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून सात ते आठ तासांसाठी भिजत ठेवलेला पुरेशा पाण्यामध्ये. तर तुम्ही हा रात्रभर भिजत ठेवला किंवा पाच ते सहा तास जरी भिजत ठेवला तरी देखील चालेल. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून नीट मिक्स करते. इथे मी दुसऱ्या एक कुकरच्या भांड्यामध्ये पाच बटाटे घेतलेले आणि आपण हे देखील कुकरमध्येच उकडून घेणार आहोत. तर यामध्ये मी पुरेसं पाणी घातलेलं आहे. तर आता यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक जाळी ठेवते. जाळी भिजेल इतकं पाणी यामध्ये घालणार आहोत. आता सर्वात आधी आपण वाटाणे असलेले कुकरचे भांडे ठेवणार आहोत व त्यावरती बटाटे असलेले कुकरचे भांडे ठेवून घेणार आहोत. तर कुकरच्या झाकणाला इथे रिंग लावलेली आहे. आता आपण हे कुकरचं झाकण बंद करून घेणार आहोत आणि आता याला शिट्टी लावून पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहोत. तुम्ही हे मंद आचेवरती वाफवून घेतलं तरी देखील चालेल. तर शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे. जितकी कोथिंबीर घ्याल त्याच्यापेक्षा थोडं कमी, अर्ध किंवा मग पाऊण वाटी असे पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. आता यामध्ये मी एक चमचा शेंगदाणे घेतलेले आहेत साल काढून, दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. हे सर्व आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर इथे आता सुरुवातीला अर्ध्या वाटीला कमी इतकं पाणी घालून हे मी मिक्सरमधनं फिरवून घेत आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त देखील होऊ शकतं. तर इथे हिरवी चटणी बनवून तयार आहे आणि ही चटणी बनवण्यासाठी मला पूर्णपणे अर्धा वाटी पाणी लागलेले आहे. तर इथे मी कुकरच्या सहा शिट्ट्या करून घेतलेल्या. तर गरम असतानाच बटाट्याचं साल जे आहे ते काढून घ्यायचं, म्हणजे ते लवकर निघतं. तर तुम्ही बघू शकतात इथे बटाटे व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत आणि वाटाणा देखील व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आपण वाटाणे जे आहे ते हलकेसे मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे आपल्या रगड्याला छान असा एक टेक्स्चर येईल. वाटाणे इथे मी मॅश करून घेतले आहेत. आता आपण रगडा बनवायला घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी एक चमचा तेल घालते. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, तर आता हे सर्व मी नीट मिक्स करून घेते. इथे मी स्ट्रीट स्टाईल रगडा पॅटीस बनवत असल्याने यामध्ये कुठल्याही प्रकारचा मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो किंवा टोमॅटो प्युरी या रगड्यामध्ये घातलेली नाही आहे. तर आता यामध्ये मी वाटाणे घालते आहे मॅश केलेले. इथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंफार वाढवायचं असेल तर वाढवू शकतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आणि नीट मिक्स करते. तर आपण हा रगडा पाच मिनिटांसाठी मध्यम आचेवरती छान असा शिजवून घेणार आहोत. छान अशी याला एक उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून की याला परफेक्ट असं कन्सिस्टन्सी येईल, परफेक्ट असं टेक्स्चर येईल. तर मी हे वाटाणे कढईमध्ये असताना देखील थोडेसे मॅश करून घेतलेले, जेणेकरून की याला अजून छान असं एक टेक्स्चर येईल. जसे जसे हे वाटाणे शिजत जातात, रगडा जो आहे तो शिजत जातो, तसं तसं पाणी जे आहे ते आटत जातं आणि त्याला छान अशी एक कन्सिस्टन्सी येते. पण जर तुम्हाला थोडंफार घट्टसरपणा वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंफार पाणी ॲड करू शकतात आणि एक छान अशी एक उकळी काढून गॅसची फ्लेम बंद करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकतात वाटाण्याला छान असं एक टेक्स्चर आलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पण एकदम बरोबर अशी आहे, मध्यम अशी कन्सिस्टन्सी आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते. पाच मिनिटे मी पूर्ण हे मध्यम आचेवरती शिजवून घेतलेले. तर इथे रगडा बनवून तयार आहे. आता आपण पॅटीस बनवूया. तर इथे मी बटाट्यांचे साल काढून त्यांना मॅश करून घेतलं आहे. तुम्ही इथे बटाटे किसून घेतले तरी देखील चालेल. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा गरम मसाला, एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ आणि एक चमचा इथे मी क्रिस्पीनेस येण्यासाठी कॉर्नफ्लॉवर घालते आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ किंवा पोह्यांची पावडर घातली तरी देखील चालेल किंवा यामध्ये काही नाही घातलं तरी देखील चालेल. आता हे सर्व मी नीट मिक्स करून घेते. तर हे सर्व मी नीट मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामधील थोडंसं मिश्रण मी हातावरती घेऊन याला पॅटीसचा आकार देते. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण पॅटीस जे आहे ते बनवून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे सर्व पॅटीस ज्या आहेत त्या मी बनवून घेते. तर तुम्ही बघू शकतात इथे मी सर्व पॅटीस ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या पॅटीस शॅलो फ्राय करणार आहोत तव्यावरती. तर त्यासाठी एका तव्यावरती मी एक चमचा तेल घालते आणि उलटणीच्या मदतीने हे तेल मी पसरवून देते. तर तेल जे आहे ते थोडंसं गरम होऊन देणार आहोत आणि व त्यानंतरच यावरती सर्व पॅटीस ठेवून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं, आता यावरती सर्व पॅटीस ठेवते आहे. तर मध्यम आचेवरती आपण दोन्ही साईडनी ह्या पॅटीस शॅलो फ्राय करणार आहोत खमंग आणि खरपूस होईपर्यंत.
तर तुम्ही बघू शकतात एका साईडने ह्या छान अशा खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने देखील ह्या खमंग अशा शॅलो फ्राय करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. आता मी परत एक चमचा तेल जे आहे त्या ह्या पॅटीसच्या आजूबाजूने घालते, जेणेकरून की दुसरी साईड देखील खरपूस अशी भाजून तयार होईल. आणि आपण हे सर्व मध्यम आचेवरती करणार आहोत. तर पॅटीस दोन्ही साईडनी खमंग व खुसखुशीत अशा बनवून तयार आहे. इथे मी आता गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता आपण रगडा पॅटीस जो आहे तो प्लेटमध्ये सर्व करूया. तर सर्वात आधी मी एका प्लेटमध्ये रगडा सर्व करते. आता यावरती मी दोन पॅटीस ठेवते. आता यावरती मी परत थोडासा रगडा घालते आहे. आता यावरती मी हिरवी चटणी, आता यावरती मी चिंचगुळाची चटणी घालते आहे. तर तुम्ही इथे घरी बनवलेली किंवा मग दुकानातून आणलेली चटणी देखील इथे वापरू शकतात. आता यावरती मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि शेव घालते आहे. तर अशाच प्रकारे रगडा पॅटीस बनवून तयार आहे. तर नक्की करून बघा, खूप अप्रतिम असा लागतो आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवून तयार होतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.